नमस्कार मंडळी, मी Manisha shetkari kanya स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकता आमचं चाललंय इकडं फांदी पंद फांदी कापायचं, कारण की आम्ही अगोदर पानं तोडायचं, आता चाललंय डायरेक्ट फांदी तोडून टाकायचं, कारण की आमचा आता उठलेला आहे तिसरा मोल्ट. तर मी दाखवते तुम्हाला आम्ही कशा पद्धतीने फांदी कापून आळ्यांना टाकतो. तर बघू शकता इकडं चाललंय आमचं कापायचं, कारण की पाला थोडासा कवळा असल्यामुळं बुडातूनच घ्यायचं चाललंय. बघू शकता अशा पद्धतीचा पाला आहे.
ह्या असा लसलसीत पाला आहे.
हम्म आळी खान
शेणखत शेणखत आणि ह्यावेळेस ही स्लरी बनवली होती, त्याचा परिणाम आहे पाल्याचा,
बघ क्वालिटी पानात झाली, पूर्ण सेंद्रिय आहे.
क्वालिटी पाला. आणि दुसरी गोष्ट, आमच्या जमिनीला थोडा पावसानं वड दिल्यामुळं ह्या वेळेचा पाला चांगला आहे, कारण की गेल्या वर्षी पाणी लागलं होतं ते.
पाणी लागलं होतं, जमीन थोडीशी हलकीच आहे ना.
हा, जमीन हलकी म्हणजे काय, गोटाडच दिसते.
हम्म जमीन हलकी आमची, तरी मस्त बघा बघू शकता पान पाल्याची क्वालिटी. तर बघू शकता इकडं झालंय आता कापून, तर टाकायचंय मला नेऊन.
कापून
मी पण कापलाय, तुम्ही म्हणचाल मी काय काम करत नाही, व्हिडिओज काढत असते. मी इकडं बी कापलाय, इकडं ती कापतायत. तर मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीच्या आळ्या झाल्यात आणि कसं आम्ही टाकतो.
इकडेच वर कापूस पडत होतो. होय. होय.
बघा हिरवं हिरवं गार. तर बघू शकता ही बाहेर आहे आपला, आता न्यायचंय आपल्याला तिकडे. चलो. तर बघू शकता आपण आणलेला आहे तर पाला आणि चाललंय टाकायचं. तर अशा पद्धतीच्या झालेल्या आहेत आपल्या आळ्या. त्याच्यावर टाकायचं आपल्याला पाला. आवाज येणार.